आता पानटपरीवर पुन्हा बसवायची वेळ आली आहे.
अरे नुसतं पानटपरीवर बसून आमदार नाही होत माणूस. आम्ही मेहनत केली, आम्ही आंदोलनं केली, आम्ही बाळासाहेबांची हुकूम मान्य केले, आम्ही अंगावर केसेस घेतल्या, आम्ही जनतेशी निगडीत राहिलो, 24 तास जनतेची आजही सेवा करतोय. तू काय केलंस रे बाबा? तू हातामध्ये पेन घेतला आणि फक्त सामन्यामध्ये अग्रलेख लिहून 2 वेळेस खासदार झाला. त्या ह्या तुझ्या पठ्ठ्या बापानं सुद्धा एकमत दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या भरोश्यावर खासदार झालेले राऊत, तुम्ही साधे नगरसेवक झाले नाही. पान टपरीवाला आमदार होतो तर त्याच्याकरता सुद्धा मेहनत लागते. तू बिना मेहनतचं पिकवलेलं अन्न धान्य पिकवणारा माणूस, तुला काय माहिती आहे की आमदार कसं व्हावं लागतं? बाळासाहेबांचे आशीर्वाद होते हे तर छातीठोकपणे आम्ही सांगतोय, पण त्याच बाळासाहेबांची शिवसेना तुम्ही तिचं हिंदुत्व आज संपवून टाकलं आहे. तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो बंद करून आता देशभक्तांनो म्हणायला लागले आहेत. त्या बाळासाहेबांचा विचार कधी केला आहे का तुम्ही? तो विचार करा.
आम्हाला जे जेलमध्ये टाकलं त्या संजय राऊतांनी या ठिकाणी महाविकास आघाडीचा मेळावा झाला, त्यामध्ये त्यांनी त्यांची जीभ घसरली आहे, त्यांनी अत्यंत खालच्या पातळीवर टीका केलेली आहे. भाडखाऊंचा पक्ष असं भाजपला म्हटलं त्यांनी.
नाही, संजय राऊत म्हणजे हे बोलण्यामध्ये जरी पटाईत असले पण त्यांची आजची बोलण्याची भाषा ही संस्कृतीला पकडून नव्हती. भाडखाऊ जनता पार्टी, भाडखाऊ चार टकले हे जे बोलले त्यांना अजून आमच्या खानदेशाच्या गोष्टी माहिती नाही आहे. जेव्हा उद्या प्रचाराची वेळ येईल, भाषणाची वेळ येईल, तेव्हा खानदेशात काय काय पिकतं हे त्यांना आम्ही दाखवू. त्यांच्या भाषेपेक्षा आमची खालच्या दर्जाची भाषा पण ते आम्ही वापरणार नाही. पण असं म्हणतात ना, मना मामान्या 100 गाईन सकाळी उठे काईन माई, अशा पद्धतीनं त्यांचं बोलणं या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की निराश हताश झालेला माणूसच अशा पद्धतीच्या बेताल वक्तव्य करू शकतो. आणि संजय राजाराम राऊत हा वाया गेलेली केस आहे ही. याला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं पाहिजे. कोणाला भाडकाऊ म्हणतो, कोणाला काय म्हणतो. अरे ह्या भाडकाऊंबरोबरच तर तुझी युती होती मागच्या काळात, मग तेव्हा तू कोण होता? महाभाडकाऊ? असं जर मी म्हटलं तर ते उचित होणार नाही आणि आम्हाला ती भाषा वापरायची नाही. पण मला तरी असं वाटतं की उद्धव साहेबांनंतर तुम्ही त्यांच्या गळ्याचे तैत म्हणवले जातात, तर तुम्ही सुसंस्कृत पद्धतीनं बोललं पाहिजे. आणि जळगावच्या भूमीत तुम्ही येऊन हे बोलून गेला आहात. तुम्हाला माहिती आहे संजय राजाराम राऊत की तुमच्यापेक्षा जास्त वाईट गुलाबराव पाटील बोलू शकतो, पण आम्हाला बाळासाहेबांनी जे शिकवलं आहे त्या पद्धतीनं आम्ही कोणाचा अपमान करणार नाही. पण आता तुम्ही अंगावर आला आहातच, तर मग उद्या बघूया तुम्हाला कसं शिंगावर घेतो.
पानटपरीवाला
तो चार टकले बोलला ना, चार लोक काय करताय त्याला माहीत नाही राऊतांना. चार खांदे होते आणि माझ्या हातात मटकं होतं म्हणून राम बोलो बाई राम झाला राजाराम राऊतचा. समजले
ओके.
का? जेलमध्ये काय आमच्याकरता नवीन विषय नाही आहे, पण आम्ही जेलमध्ये जाऊ तर आंदोलनाच्या स्वरूपाने जाऊ, तुमच्यासारख्या भ्रष्टाचाराच्या आरोपाने जाणार नाही.
हो, आज शक्ती प्रदर्शन केल्याचं पाहायला मिळालं मोठ्या प्रमाणात.
सगळ्यात जास्त
अहो, 2 लोकसभा मतदारसंघात 6,000 लोक आले म्हणजे काय शक्ती होते काय? उद्या आमची भक्ती बघा तुम्ही लोकांशी किती आहे.
सगळ्यात जास्त.